शेतकरी कामगार पक्ष आयोजित भव्य दिव्य रोजगार मेळावा आज प जो म्हात्रे विद्यालय नावडे येथे संपन्न झाला. यावेळी माजी आमदार श्री बाळाराम दत्तात्रय पाटील यांनी तसेच माजी नगरसेवक अरविंद पुंडलिक म्हात्रे यांनी जो शब्द दिला होता, पाचशे बेरोजगार पाचशे बेरोजगारांना शंभर टक्के जॉब लावणारच, जागेवर इंटरव्ह्यू, लगेच जॉब. शेतकरी कामगार पक्षाचा रोजगार मेळावा मोठ्या कार्यकर्त्यांसह अंतर्गत पार पडला. यावेळी अनेक कार्यकर्ते यावेळी उपस्थिती होत यावेळी अनेक कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
या ठिकाणी आज राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीचं औचित्य साधत शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं हा रोजगार मेळाव्याचं आयोजन आम्ही मंडळींनी केलेलं आहे. ह्या रोजगार मेळाव्यामध्ये अतिशय मोठ्या संख्येनं आपण बघताय तरुण सहकारी उपस्थित झालेले आहेत आणि जे रोजगार देणारी मंडळी आहे, तळोजा एम I D सीच्या पुढे उसटणे गावाजवळ ब्लिंकिट नावाची कंपनी आहे, गोदरेज ग्रुप आहे, टाटा स्ट्राईव्ह आहे, यांच्या माध्यमातून या रोजगार मेळाव्यामध्ये रोजगार दिला जाणार आहे. ब्लिंकिटच्या माध्यमातून दिले जाणारे रोजगार हे आठवी पासून आठवी ते दहावी, बारावी, ग्रॅज्युएट आणि I T मधल्या काही मंडळींनाही या ठिकाणी रोजगाराच्या संधी आहेत. अठरा हजार रुपये स्टार्ट त्या ठिकाणी दिला जाणार आहे. येण्या जाण्यासाठी बसची व्यवस्था आहे, दुपारच्या भोजनाची व्यवस्था केली जाणार आहे. त्याचबरोबर P F E S I सीचीही सुविधा त्या ठिकाणी या तरुणांना मिळणार आहे. आणि अगदी पॅकिंग पासून ते टीम लीडर पर्यंत विविध श्रेणीमध्ये जशी जशी गुणवत्ता आहे किंवा जशी मेहनत करण्याची तयारी असेल त्या पद्धतीनं या तरुण सहकार्यांना संधी मिळणार आहे. आत्ताच्या एकंदरीत बेरोजगारीच्या या प्रचंड साठमारीमध्ये तरुणांना कुठेतरी आपल्या आयुष्याला आकार देण्याच्या दृष्टीनं संधी द्यावी या उद्देशानं आम्ही हा रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. ब्लिंकिटच्या बरोबरच गोदरेज कंपनी देखील रायगड जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी विशेषतः I T I trade केलेल्या मुलांना त्या ठिकाणी नोकरी देऊ इच्छिते. टाटा स्ट्राईव्हच्या माध्यमातून ट्रेनिंग आणि रोजगार हा उपक्रम त्या ठिकाणी राबवला जातोय आणि या साऱ्यामध्ये साधारण चारशे ते पाचशे तरुण तरुणींना आजच्या या रोजगार मेळाव्यातून रोजगाराची संधी मिळेल अशी परिस्थिती आहे. सैरभैर झालेल्या या तरुणाईला कुठेतरी एका चांगल्या प्लॅटफॉर्मवरून त्यांच्या आयुष्याला न्याय देण्याच्या दृष्टीनं, स्थिरता देण्याच्या दृष्टिकोनातून हा उपक्रम आमचे सहकारी अतुल म्हात्रे यांनी सुरुवातीला पेणमध्ये आयोजित केला आणि तदनंतर आपण पनवेलमध्ये हा दुसरा मेळावा आयोजित करतोय. पण माझ्या मनामध्ये मानस आहे की महाविकास आघाडीच्या माध्यमातून आगामी कालखंडामध्ये सातत्यानं हा उपक्रम आपल्याला चालू ठेवायचा आहे आणि ज्या संधी मग तळोजा एम I D सीत असतील किंवा रायगड जिल्ह्यातल्या अन्य क्षेत्रामध्ये असतील, नव्या मुंबईच्या एम I D C मध्ये असतील, या साऱ्या ठिकाणाच्या एच आर मंडळींबरोबर त्या ठिकाणी कोऑर्डिनेशन करून तरुणांना त्या ठिकाणी चांगल्या पारदर्शकपणानं नोकरीची संधी मिळवून द्यावी हा या ठिकाणचा उद्देश आहे. राजकारण हे राजकारणाच्या परीनं चालत असतं, राजकारणाच्या ठिकाणी चालत असतं, पण त्याच्या पलीकडे जाऊन जी सामाजिक जबाबदारी राजकीय सामाजिक क्षेत्रातले कार्यकर्ते म्हणून आमची आहे ती पार पाडण्याचा प्रयत्न या मेळाव्यांच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत.
मोठ्या प्रमाणात या ठिकाणी औद्योगिकीकरण होत आहे, अनेक कारखाने होत आहे, येत आहेत. परंतु आपल्याकडे मोठ्या स्थानिक लोकांना मात्र या ठिकाणी रोजगाराचं झालेलं आहे. त्याच्यामध्ये बरोबरच स्थानिक लोकांचं हे अपयश आहे किंवा या सध्या या पात्रतेचे या ठिकाणी कॅन्डिडेट पाहिजे ते मिळत नाही. की इतर कुठली कारण आहेत की यासाठी उपाययोजना कुठल्या कुठला आपण प्रयत्न केला पाहिजे, तुम्हाला काय वाटतं? इतर नवी मुंबई किंवा या ठिकाणी आहे, तळोजा एम I D C आहे, सर्व क्षेत्र या ठिकाणी क्षेत्र आहे म्हणूनच सगळ्यांच्या नजरा या ठिकाणी. परंतु दुर्दैवाने मात्र इथले जे स्थानिक लोक आहेत, त्यांना मात्र रोजगाराच्या संधी मिळत नाही. टक्के स्थानिकांना प्राधान्य देणं आपला कायदा असं.
हो, म्हणजे अ, आपण आज तिसऱ्या मुंबईमध्ये आहोत. आपण पनवेल, उरण, पेण, खालापूर, कर्जत, अलिबाग हा जो भाग तिसरा मुंबई म्हणून ओळखला जाणार आहोत, तिथे या समस्या आहेत त्याच्याविषयी आपण चर्चा करतोय. आणि नवी मुंबई हे आपल्यासाठी शिकण्यासाठी फार चांगलं उत्तम उदाहरण आहे. नवी मुंबईमध्ये आज आपण पाहतो की विकास एका सीमेपर्यंत झालेला आहे आणि तिथे जमिनीच्या किमती देखील अतिशय उच्च झालेल्या आहेत. पण नवी मुंबई जिथे प्रामुख्याने सिडकोने विकास घडवून आणला, या विकासामध्ये औद्योगिकरण झालं, रिअल इस्टेट फार मोठ्या प्रमाणात विकसित झालं. आज तिथे तुम्ही जर पाहाल तर नेरूळ सारख्या ठिकाणी तीनशे कोटी रुपये एकरनी प्लॉट विकला जातो, जो आपल्या स्थानिकांकडनं दहा वीस तीस हजार रुपये एकर मधून घेण्यात आला होता. आज आपल्या स्थानिकांची परिस्थिती काय?
तर आपले स्थानिक तिथे तुम्हाला वॉचमॅन म्हणून नोकरी करताना दिसतील, महिला तिथे तुम्हाला मोलकरणीची कामं करताना दिसतात आणि युवक जे सुशिक्षित आहेत, ग्रॅज्युएट आहेत, ते रिक्षा चालवताना दिसतात. अशा प्रकारची जर परिस्थिती आपल्याला तिसऱ्या मुंबईमध्ये नको असेल तर आजपासून या गोष्टीवरती काम करण्याची गरज आहे. आज आपल्या लोकप्रतिनिधींमुळे इथे काही प्रमाणामध्ये आपल्याला ही परिस्थिती पाहायला मिळते. त्या प्रकारची परिस्थिती आपल्याला तिसऱ्या मुंबईमध्ये येत्या काळामध्ये घडवायची नाहीये, म्हणून आपला सातत्याने प्रयत्न असणार आहे. गेल्या पाच महिन्यामध्ये जवळजवळ आम्ही सहा रोजगार मेळावे घेतलेत आणि आमचा मानस असणार आहे की दर महिन्याला आपल्याला एक ते दोन मेळावे विविध तालुक्यांमध्ये घडवून आणायचे आणि त्याच्यातनं या संधी निर्माण करून द्यायच्यात. आज आपण परस्पर विरोधी भूमिका पाहतो. काय पाहतो की फार मोठ्या प्रमाणात औद्योगिकरण होत आहे. तिसऱ्या मुंबईमध्ये अनेक साऱ्या कंपन्या येतात, कारखाने येत आहेत, I T parks येत आहेत, इन्फ्रास्ट्रक्चर येत आहे. म्हणजे एअरपोर्टच्या आजूबाजूला तुम्ही पाहताय ब्रिजेस, रोड, कॉरिडोर जे प्रकल्प चालू आहेत. असं सगळं असताना, एवढं सगळा विकास घडत असताना स्थानिकांना त्याच्यामध्ये बिलकुल देखील स्थान नाही. आमची प्रमुख भूमिका आहे सातत्याने की स्थानिकांना हे प्राधान्य मिळालंच पाहिजे. हा त्यांचा अधिकार आहे, हक्क आहे, त्यांना तो मिळवून आपण देणारच. त्याचबरोबर जिथे कुठे अधिक वाढीव जॉब असतील त्याच्यामध्ये इतरांनी देखील याला काहीच हरकत नाही आणि त्याच्यासाठी हा मंच खुला आहे. आपण असं म्हणत नाही की फक्त स्थानिकांनाच नोकऱ्या, सगळ्यांना ती संधी मिळावी, पण स्थानिकांना हे प्राधान्य मिळालंच पाहिजे. आजचा जो उपक्रम आहे ज्याच्यामध्ये ब्लिंकिट कंपनीमध्ये आपण या नोकऱ्या उपलब्ध करून दिलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये कोणीही युवक ज्याला कुठलीही विशेष शिक्षणाची अट नाही, थोडीफार इंग्रजी बोलता येत असेल त्याला आजच्या आज नोकरी मिळेल, अशा प्रकारचा हा रोजगार आपण उपलब्ध करून दिलेला आहे. आणि सातत्याने आपण हे प्रयत्न करणार आहोत. उच्च शिक्षित लोकांसाठी देखील मी विविध कार्यक्रम करणार आहोत. पूर्वी टाटा स्ट्राईव्ह सोबत, एल अँड टी सोबत, गोदरेज सोबत, एल I C सोबत आपण टायअप करून हे रोजगार मिळवून दिले. येत्या काळामध्ये देखील हे कार्यक्रम आपण सातत्याने पाहणार आहोत आणि ही रोजगाराची समस्या जी आपल्या समाजामध्ये फार मोठ्या प्रमाणात होत तिला आपण मुळापासून नष्ट करणार आहोत.
चलो.
रोजगार मेळावा आयोजन करण्यात आला आणि मोठ्या संख्येने रोजगार मेळाव्यासाठी उपस्थित राहिले, कशा प्रकारे?
आज आपण पाहत आहोत शेतकरी कामगार पक्षाने रोजगार मेळावा ठेवल्यामुळे आणि विशेष म्हणजे पाचशे बेरोजगारांना आज आम्ही प्रमाणपत्र देणार आहोत की ज्याला शंभर टक्के नोकरीची हमी देणार आहोत. बरेच ठिकाणी आपण रोजगार मेळावा ठेवतो, त्याचा रिझ्यूम घेतला जातो, त्यांना नोकरी दिली जात नाही, नंतर मग त्यांचा दुर्लक्ष केला जातो. आम्ही इथे प्राथमिक पाचशे लोकांना प्रथम त्यांना भरती केली जाणार. बाकीचे लोक जे एज्युकेशन प्रमाणे काही लोक आलेले आहेत त्याप्रमाणे बाकीच्या लोकांना आम्ही अं, तिन्ही कंपनीमध्ये अं, नोकरीला लावण्यासाठी हमी दिलेले आहेत. परंतु त्यांचा आज मी शब्द देत नाहीये, पण या पाचशे लोकांचा शब्द दिलेला आहे आणि पन्नास लोकांना आता तुमच्या समोर काय I I T झालेले इंजिनियर्स होते, मेकॅनिकल झालेले इंजिनियर्स होते, त्यांना तुरंत दिलेले आहेत. म्हणजे साडेपाचशे लोकांना भरती आज आम्हाला करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. आज आनंदाची गोष्ट एक वाटतो का आज शेतकरी कामगार पक्षाने एखादा विषय पुढाकार घेतला तर केवढ्या मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय आपण पाहत आहात. दुसरी गोष्ट, आज बेरोजगार आपल्या समाजा आम्हाला एवढी अपेक्षा नव्हती तर तलोजा भागामधली एवढी लोक येतील, नावडा फेज टू मधले लोक येतील, नावडा ग्रामीण मधले लोक येतील, या परिसरामधले एवढे लोक येतील ही अपेक्षा नव्हती. परंतु आज अत्यंत गरज आहे नोकरीची, ही पाहायला मिळाली. कुठेतरी खंत वाटतो तर सरकारने पण याच्याकडे कुठे लक्ष द्यावं एवढी विनंती.
एकीकडे शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून रायगड जिल्ह्यामध्ये सर्व ठिकाणी रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आले. पनवेलमध्ये आज एवढा मावळ मतदारसंघातून पण युवक युवती इथे हजर झालेले आहेत. कशा त्यांना काय सांगाल?
नक्कीच आज काय नोकरी संदर्भात त्यांना माहिती आहे का इकडं नोकरीची साधन खूप मोठं आहे. तलोजा एमआयडीसी आमच्याकडे, तलोजा एमआयडीसी नंतर आता चिंद्रण एमआयडीसी मोठ्या प्रमाणात होतोय आणि या एमआयडीसी मध्ये काम केल्यामुळे या लोकांना एक सर्टिफिकेट मिळाले जाईल, कारण या लोकांना एज्युकेशन केलेलं असतो परंतु यांना अनुभवाचा दाखला नसतो ना. अनुभवाचा दाखला मिळण्यासाठी काही विद्यार्थी आलेले असतात, मी एक वर्ष सहा महिने ते काढेल आणि मोठी पगार मला मिळेल या उद्देशाने आलेले असतात. ही सुवर्ण संधी मुलांच्या स्वार्थाप्रमाणे सुद्धा चांगला आहे आणि आम्ही त्यांना एक योग लाभून दिलेला आहे.
रोजगारमध्ये तुम्ही बघताय की आता पाहिजे तुम्ही बसची सुद्धा सुविधा उपलब्ध आहे येण्या जाण्यासाठी.
हो, ज्या पाचशे लोकांना नोकरी दिली जाणार आहे त्यांना जाण्या येण्याची सोय कंपनीने केलेली आहे, त्यांना जेवणाची सुद्धा सोय केलेली आहे, त्यांचं ओव्हर टाइम केलं तर ओव्हर टाइमचे सुद्धा त्यांना दिलं जाणार आहे. अशा पद्धतीने आम्ही नियोजनबद्ध कार्यक्रम केलेला आहे. आणि आनंदाची एक गोष्ट असं होतं, शेतकरी कामगार पक्षांनी जे जिल्हा चिटणीस निवडले ते जिल्हा चिटणीसच्या प्रमाणे प्रकाश म्हात्रे जे आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली या भागामध्ये मोठ्या प्रमाणात आम्ही आज कार्यक्रम करण्यात यशस्वी झालो असं मला वाटतं.
नक्कीच आता फक्त तुम्ही अलिबागवरून किंवा मावळवरून वरून सुद्धा नोकरीसाठी आले आहेत. खरंच फक्त तुम्ही बेरोजगारी वाढलेली आहे आणि हा शेतकरी कामगार पक्ष एवढा मोठा निर्णय घेतोय.
हो, आता तुम्ही पाहता आज, आज काय झालंय, इंडस्ट्री कमी राहिलेल्या आहेत, नोकरीमध्ये भरतीचे प्रमाण शिक्षणामुळे बरेचसे बरेचसे लोक एज्युकेशन पूर्ण झालेले आहेत, परंतु तुम्हाला मागे म्हटले आता याच्यापूर्वी तर त्याला दाखला नसतो का तुम्ही एक्सप्रेस चा लागतो कोणत्या कारखान्यामध्ये तुम्ही काम केलेलं आहे, तो दाखला नसल्यामुळे त्यांना अनेक कंपन्यांमध्ये भरती केली जात नाही. त्यामुळे आपण असं त्याच्या कोणाला दाखल्याची गरज नाही, तुम्ही या आणि तुम्हाला नोकरीची भरती करतो या अपेक्षेने लोक जिल्हाभर आलेले.
पनवेल महानगरपालिकेमध्ये जर भरती निघली तर नक्कीच तुम्ही त्याला प्राधान्य द्याल.
नक्की पनवेल महानगरपालिकेमध्ये भरती असल्यावर आम्हाला माहिती आहे आणि आपल्यालाही माहिती आहे, ज्याप्रमाणे रोखठोक प्रमाणे ज्या स्वच्छता अभियानमध्ये असू दे किंवा कुठल्याही याच्यामध्ये लावण्याचं काम पनवेल महानगरपालिकेमध्ये आम्ही विरोधात जरी असलो तरी करत होतो आणि जे आम्ही शब्द देतो ते करतो. ते लोकांसारखे लोक कसं भरतीसाठी दोन लाख तीन लाख रुपये मागतात, भ्रष्टाचार केला जातो, तो आमच्याकडे होत नाही. हे प्रामाणिकपणे शेतकरी कामगार पक्ष दाखवतो.